निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS news. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच PBS news channel. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं चॅनल PBS news channel.
माढा मतदारसंघाचा घोळ कायम, दिग्गजांचा जीव टांगणीला. माढा मतदारसंघामध्ये कमालीची उत्सुकता लागली असून कुणाच्या नावावर होणार शिक्कामोर्तब, विविध पक्ष नेते मंडळी मतदाराचा कानोसा घेत आहेत. कोणता उमेदवार दिल्यावर विजयश्री खेचून आणू शकतो याचा अभ्यास ज्येष्ठ नेते मंडळी करताना दिसत आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांनी माढा मतदारसंघामधून माघारी घेतल्यानंतर मतदारसंघामध्ये विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, प्रभाकर देशमुख, रोहित देशमुख यांची राष्ट्रवादीमधून या नावांची चर्चा आहे. तर भारतीय जनता पार्टीकडून लोकमंगलचे सर्वेसर्वा सुभाषबापू देशमुख जोरदार टक्कर देण्यासाठी यांची जय्यत तयारी सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेला माढा मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत रंगला आहे. तसेच युवक नेते शेखरभाऊ गोरे कुणाला देणार आधार हाही विषय महत्त्वाचा ठरणार आहे. प्रशांत परिचारक, संजय मामा शिंदे, उत्तमराव जानकर यांचीही भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सध्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, शिवसेना, बहुजन वंचित आघाडी यांची गोपनीय खलबत्ते सुरू असून फायनल उमेदवारांची नावे आल्यावरच खरी रंगत वाढणार आहे. PBS news करता विजयकुमार चव्हाण.